श्री नाईकबाच्या नावानं चांग भलं, श्री घोड्याच्या नावानं चांग भलं. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील भाविकांचे कुलदैवत असलेले श्री क्षेत्र नाईकबा देवस्थान हे पाटण तालुक्यातील ढेबेवाडी नजीक असलेल्या जानुगडेवाडी व बनपोरी येथील उंच डोंगरावर वसलेले आहे. कोल्हापूरमधील ज्योतिबा तसेच नाईकबा ही दोन्ही मुख्य रखवालदार समजली जातात. कराडमधून ढेबेवाडी मार्गे या देवस्थानकडे जाण्याचा मार्ग आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी वाहनाची सोय सुद्धा आहे. श्री नाईकबाच्या नावानं चांग भलं. पाषाणात शंभू होता, गुप्त रूपात शंकर माझा. आनंदात धावून गेला गाय दुधात, आनंदात धावून गेला गाय दुधात. दर्शन देई कृष्णामाईला, दर्शन देई कृष्णामाईला आणि नाईकबा देव अवतार झाला, आणि नाईकबा देव अवतार झाला. श्री नाईकबा देवाच्या नावानं चांग भलं. आता नाईकबा देवाची कथा ऐकूया आपण. कृष्णामाई बहीण तीन भावांची, ती गाय चरायला वनात गेली. त्या कळपात चतुर कालवट होती. तिला दिसले पाषाण. ती तिथून जाऊन उभे राहिली. त्यावेळी तिथे चमत्कार घडला. ती गाभान नसताना पाना फुटला होजी. तिने पाषाणावर पाना सोडला. ते नव्हतेच पाषाण, ते होते नाईकबा भगवान, ते होते नाईकबा भगवान. असे रोज रोज कालवट पिंडीवर, असे रोज रोज कालवट पिंडीवर पाना तो धरी. ही गोष्ट कळाली कृष्णामाईला. हो, ही गोष्ट कळाली कृष्णामाईला. तिने हा सगळा प्रकार पाहिला जाऊन, तिने हा प्रकार पाहिला जाऊन तिने त्या पिंडीला नतमस्तक होऊन जोडले हात. तिने पिंडीला नतमस्तक होऊन जोडले हात. त्यामुळे नाईकबा देव झाले प्रसन्न. त्यामुळे नाईकबा देव झाले प्रसन्न आणि त्यांनी आपले रूप दाखवले. देव प्रसन्न झाले त्यांनी आणि आपले रूप दाखवले आणि कृष्णाबाईला म्हणाले, बोलले, कृष्णामाई तू आता इथून घरी जा आणि जाताना मागे वळून पाहायचे नाही. काही झाले तरी मागे वळून पाहायचे नाही. कृष्णाबाई घरी निघाल्या. जाण्यास निघाल्या तेव्हा आवाज मोठा आला. आवाज मोठा झाला, त्यामुळे कृष्णाबाईंनी पाहिले वळून, त्यामुळे मागे वळून पाहिले आणि डोंगराकडे त्यावेळी गडगडत मोठा दगड आला, तिच्याकडे आला.
त्याने त्यास हात लावून अडवले, त्यामुळे त्याचे दोन तुकडे झाले. कृष्णामाई त्यानंतर हरित पायथ्याला शिळा झाली. त्या प्रवेशद्वारावर चानुगडेवाडी येथे श्री नाईकबाच्या नावानं चांग भलं. असे हे बनपूर डोंगरावरील नाईकबाचे ठिकाण, नवसाला पावणारे ठिकाण, श्री नाईकबाच्या नावानं चांग भलं. भगवान शंकराचे अवतार असलेले श्री नाईकबाच्या नावानं चांग भलं, घोड्याच्या नावानं चांग भलं.